ठाण्यातील वागळे इस्टेट येथील IT कर्मचाऱ्यांचा कामावर जाण्याचा प्रवास सुसह्य व्हावा यासाठी भाजपचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले यांनी पुढाकार घेतलाय. टीएमटीच्या बसच्या सेवेत वाढ करावी आणि बेशिस्त रिक्षा चालकांवर कारवाई करावी यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं बीकेबीन परिसरात आज स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेला प्रवाशांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. गेल्या 2 दिवसांपूर्वी वाढीव दंडाविरोधात रिक्षाचालकांनी संप पुकारला होता. यावेळी प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. तसंच शेअर रिक्षा चालकांचा बेशिस्तपणा सुरू असतो. 3 प्रवाशांपेक्षा जास्त प्रवासी रिक्षांमध्ये बसून प्रवास केला जातो. त्यामुळे प्रवाशांचा प्रवास असुरक्षित असल्याचं देखील वाघुले यांनी सांगितलं. त्यामुळे जास्तीत जास्त टीएमटीच्या बसेस सोडण्यात याव्यात यासाठी ही स्वाक्षरी मोहीम पार पडली. वाघुले यांच्या प्रयत्नानं 1 ऑगस्टपासून टीएमटीच्या जादा बसेस बीकेबीन इथून सकाळी सुटत आहेत. तर काही बेशिस्त रिक्षा चालकांनी अचानक संप करत आडमुठी भूमिका घेत प्रवाशांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. परंतु टीएमटीच्या सोमवारी अवघ्या 2.5 तासात 35 ते 40 जादा फेऱ्यांमुळे IT कर्मचाऱ्यांना कामात पोहोचता आलं. तसंच टीएमटीचा नफा देखील मोठ्या प्रमाणात झाला. मात्र बेशिस्त रिक्षा चालकांच्या बाजूनं बोलणाऱ्या वागळे इस्टेटमधील काही नेते आणि पदाधिकाऱ्यांनाही संजय वाघुले यांनी खडसावले. त्याचबरोबर 7 शेअर रिक्षासाठीच्या स्टँडमुळे सुमारे 200 रिक्षा उभ्या राहत असल्यामुळे सातत्यानं वाहतूक कोंडी होत असल्याच्या पार्श्वभूमीवर हा थांबा रद्द करावा, गोखले रस्त्यावरील स्वानंद सोसायटी ते मॅकडोनल्ड विरुद्ध दिशेनं जाणारे आणि ओव्हरसीट मागणी वाहतूक पोलीस आणि RTO प्रशासनाकडे केली आहे, अशी माहिती संजय वाघुले यांनी दिली आहे.
तयार आहेत का?
बघा, माझा गेली अनेक वर्ष आनंद दिघे साहेबांनी ही परिवहन व्यवस्था चालू केली आहे. महापालिकेची स्थापना झाली 1986 साली आणि दिघे साहेबांनी चालू केलेली ही परिवहन व्यवस्था आहे आणि लोकांकरता चालू केलेली परिवहन व्यवस्था आहे. माझी जे लोकप्रतिनिधी बेशिस्त रिक्षाचालकांचं त्या ठिकाणी नेतृत्व करत होते त्यांचं मी नाव घेणार नाही, कारण सभागृहामध्ये आम्ही एकत्र काम करतो. माझी त्यांना कळकळीची विनंती आहे, काही मूठभर बेशिस्त रिक्षा चालकांचं नेतृत्व करू नका. जे रिक्षा चालक प्रामाणिक आहे त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहा. त्या ठिकाणी माझ्या विरोधात घोषणा देत होते, त्या ठिकाणी शिंदे साहेबांच्या विरोधात पण काही जण घोषणा देत होते. माझी विनंती आहे की बेशिस्तपणा या ठिकाणी खपून गेला जाणार नाही स्टेशन भागात. आपण शेअर रिक्षा चालकांचा जरूर व्यवसाय करावा, आपण 3 प्रवासी घ्यावेत आणि प्रवास करावा, त्याला आमचा पाठिंबा राहील.
ठाण्यातील रेमंड उद्योग समूहाच्या 4 एकर सुविधा भूखंडावर TDRच्या मोबदल्यात ठाणे महापालिकेची सुसज्ज बहुउद्देशीय इमारत उभारण्यात येणार आहे. या ठिकाणी 32 मजलं नवीन महापालिका भवन उभारण्याच्या प्रक्रियेला वेग आलाय. ठाणे महापालिकेनं हे टेंडर प्रसिद्ध केलं असून यासाठी सुमारे 572 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. ठाणे महापालिकेचं मुख्यालय सध्या पाचपाखाडी भागात आहे, परंतु तेथील जागा कमी पडत असल्यानं नवीन मुख्यालय उभारण्यात येणार आहे. ठाणे शहराची लोकसंख्या 20 लाखांच्या पार पोहोचली असून नगरसेवकांची संख्याही 131 झाली आहे. तरीही ठाणे महापालिकेचा कारभार 39 वर्ष जुन्या इमारतीतूनच सुरू आहे. महापालिका मुख्यालयाची इमारत जीर्ण झाली असून कामांचा आणि कागदपत्रांचा व्याप वाढल्यानं नस्ती ठेवण्यासही जागा अपुरी पडते. त्यामुळे महापालिका मुख्यालयाचा मेकओव्हर करण्याची अथवा नवीन मुख्यालय उभारण्याची मागणी होत होती. ठाणे महापालिका क्षेत्रातील रेमंड उद्योग समूहाच्या 4 एकरच्या सुविधा भूखंडावर TDRच्या मोबदल्यात महापालिकेची सुसज्ज बहुउद्देशीय इमारत उभारण्यात येणार आहे. नव्या 32 मजली भव्य इमारतीत प्रशासकीय विभागासह पार्किंगची व्यवस्था, उद्यान, महापुरुषांचा इतिहास दर्शवणारं भव्य दालन असणार आहे. प्रशासकीय इमारत बांधण्यासाठी 572 कोटींचं अंदाजपत्रक तयार करण्यात आलं असून त्यासाठी राज्य शासनाकडून 250 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा अशी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची अवस्था झाली असून आपल्याला मुख्यमंत्री करा अशी याचना करण्यासाठी मशाल प्रमुख दिल्लीत आले असतील अशी टीका शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. सोनिया गांधी यांना भेटण्यासाठी त्यांना ताटकळावं लागत आहे. जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दिल्लीत येतात तेव्हा तुम्ही टीका करतात. बाळासाहेबांनी काँग्रेस गाडण्याची भाषा केली होती आणि सोनिया गांधी यांचं हिंदुस्थानासाठी योगदान काय असा प्रश्न उपस्थित केला होता. कदाचित आज सोनिया गांधी यांना भेटून त्यांची ते माफी मागतील आणि आपला बाळासाहेबांच्या वक्तव्याशी संबंध नाही असं सांगायला उद्धव ठाकरे आले असतील अशी घणाघाती टीका खासदार नरेश म्हस्के यांनी केली. यापूर्वी दिल्लीतील नेते मातोश्रीवर यायचे, परंतु यांना दिल्लीत जावं लागतं ही लाजिरवाणी बाब आहे. महाराष्ट्रात पूरपरिस्थिती आहे. पुण्यात त्यांनी मोठं भाषण केलं होतं, परंतु पूरग्रस्तांना भेटण्यासाठी त्यांना वेळ मिळाला नाही. त्याऐवजी फेसबुकवरून जरी त्यांनी पाहणी केली असती तरी खूप काही झालं असतं. मात्र आता त्यांना तेही जमणार नाही. बाळासाहेबांचा मराठी बाणा त्यांच्यात आहे असं उसनं उसान दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा हा याचना दिल्ली दौरा असल्याचीच टीका नरेश म्हस्के यांनी यावेळी केली.
सर, उद्धव ठाकरे जो है वो दिल्ली आए हुए हैं, क्या लगता है, बहुत सारी चर्चाएं हो रही हैं, सीएम फेस की बात हो रही है, क्या कहेंगे?
गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा. मला मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा याची याचना करण्याकरता ते बहुतेक या ठिकाणी आले असतील. नियोजित कार्यक्रमानुसार सोनिया गांधी यांना ते पहिले भेटणार होते, पण मला वाटतं की अजूनही त्यांना भेटण्याची वेळ दिलेली नाहीये. कायम मुख्यमंत्री ज्यावेळी महाराष्ट्रात येत असतात, मुख्यमंत्री दिल्लीत येत असतात, त्यावेळी त्यांच्यावरती टीका करतात. आणि आता ते कशासाठी आलेले आहेत? बाळासाहेबांनी काँग्रेस गाडण्याची भाषा केली होती आणि सोनिया गांधी यांचं हिंदुस्थानासाठी योगदान काय असा प्रश्नही बाळासाहेबांनी केला होता. कदाचित आज सोनिया गांधी यांना भेटून की मी बाळासाहेबांच्या वक्तव्याशी माझा संबंध नाही आणि मी आता माफी मागतो हे सांगण्यासाठी या ठिकाणी आले असतील असं मला वाटतं. यापूर्वी दिल्लीतील नेते मातोश्रीवर यायचे, परंतु यांना आज दिल्लीत यावं लागतंय, ही लाजिरवाणी गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये पुराची परिस्थिती आहे. पुण्यात त्यांनी मोठं भाषण केलं होतं, परंतु ती पूरस्थिती पाहण्यासाठी जाण्यासाठी यांना वेळ नाहीये. मला तर वाटतं त्यांनी फेसबुकवरनं जरी पाहणी केली असती तरी खूप काही झालं असतं, परंतु त्यांना ते जमणार नाहीये. आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा हा बाणा माझ्यात आहे असं उसनं अवसान जे आणतायत त्याला फाटा आज दिलेला आहे. मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा ही याचना करण्याची वेळ आलेली आहे. आणि आजचं वक्तव्य आहे की आमच्यामध्ये कोणी मोठा भाऊ नाहीये. कालपर्यंत म्हणत होते आम्ही मोठा भाऊ आहे, जाहीर करावं. कदाचित मुख्यमंत्री पद जाहीर करण्यास सोनिया गांधी यांनी नकार दिलेला आहे आणि याकरता याचना, मी तर मशाल प्रमुखांची, मी मशाल प्रमुख म्हणेन, ही याचना दिल्ली दौरा आहे. या दौऱ्याला याचना दिल्ली दौरा असं म्हणावं लागेल.
आज सकाळी 10:45 वाजण्याच्या सुमारास ठाण्यातील आपत्ती व्यवस्थापन कक्षाला पटेल क्वारी टिकुजनीवाडी वॉटर पार्कच्या बाजूला संजय गांधी नॅशनल पार्क परिसरातील खदानीत एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळल्याची माहिती मिळाली. PSI Sudhir Sathe यांनी या घटनेची माहिती दिली. घटनास्थळी चितळसर मानपाडा पोलीस स्थानकाचे अधिकारी आणि कर्मचारी, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी, ठाणे आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान, अग्निशमन दलाचे जवान आणि वनविभागाचे कर्मचारी दाखल झाले. हा मृतदेह खदानीतून बाहेर काढण्यात आला असून चितळसर मानपाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. तर मृतदेह पुढील कार्यवाहीसाठी जिल्हा शासकीय रुग्णालय येथे पाठवण्यात आला असून या घटनेबाबत पोलिसांनी अधिक तपास सुरू केलाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी शासनानं ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी नारीशक्ती ॲप उपलब्ध करून दिले. मात्र गेल्या 4 ते 5 दिवसांपासून हे ॲप सुरू होत नसल्याचं दिसून येतंय. या ॲपवर क्लिक करूनही कसलाच प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे अर्ज दाखल करण्याच्या तयारीत असलेल्या महिलांची झोप उडाली आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याबरोबरच अंगणवाडी सेविकांमार्फतही महिलांना फॉर्म भरता येत आहेत. त्यासाठी सर्व कागदपत्र सेविकांकडे जमा करायची असून सध्या हजारो महिलांनी आपली कागदपत्र या सेविकांकडे सुपूर्द केली आहेत. मात्र ॲप सुरूच होत नसल्यानं सेविकांचीही पंचाईत झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म ऑनलाईन भरण्याची सोय आहे. मात्र ज्या ॲप्लिकेशनवर अर्ज सादर करायचा आहे ते ॲप सर्व्हर डाऊनमुळे व्यवस्थितरित्या चालत नाही. परिणामी लाडक्या बहिणींची झोप उडाली आहे. मध्यरात्री अर्ज भरावे लागत असल्यानं अंगणवाडी सेविकांना जागरण करावं लागते. तसंच OTPसाठी त्यांना रात्रीच फोनाफोनी करावी लागते. हे ॲप दिवसभर चालत नाही. रात्री उशिरा सेविकांना अर्ज भरण्याचं काम त्यामुळे करावं लागतंय. रात्री 1 ते 2 वाजेपर्यंत हा फॉर्म भरण्यासाठी खटपट करावी लागते. तसंच ग्रामीण भागात इंटरनेट नेटवर्कबाबत अडथळे पार करून हे सर्व प्रक्रिया करावी लागत आहे.